नमस्कार मंडळी, कशा आहात? तर आज आहे मित्रांनो इलेक्शन महाराष्ट्राचं आणि मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे मित्रांनो. तर तेच करायला गेलो होतो, वोटिंग करायला गेलो होतो सकाळच. तर वोटिंग तर करून झाले मित्रांनो, आता बघूया. आता आपण गाडीवर आलाय आणि बघूया आता मच्छी किंवा काहीतरी घेऊन जावं लागेल. आज बुधवार आहे, तर आजच्या दिनक्रम पूर्ण तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो हे मच्छी मार्केट बघा कसलं भरलंय खचाखच. मित्रांनो बघू शकता तुम्ही विरारचं मच्छी मार्केट कसं भरलंय खचाखच. इथं कारगिलचं, सॉरी. आज आहे ना बुधवार आहे आणि इलेक्शनचा पण दिवस आहे, तर गर्दी खूप झाली कारण आज सुट्टीचा दिवस आहे. त्याच्यामुळे आज रिक्षा पण कमी आहेत, इलेक्शनला पण रिक्षा गेल्यात आणि लाईनला रिक्षा कमी आहेत. तर आता बघूया आपण पण थोडा वेळ चालूया, नंतर मच्छी मार्केटला जाऊन मच्छी किंवा मटण काहीतरी दोघांपैकी एक घेऊन घरी मस्तपैकी रेसिपी बनवूया मित्रांनो. तर मित्रांनो आता जाऊया आपण मच्छी मार्केटला मित्रांनो आणि बघूया कुठली कुठली मच्छी आहे आणि घेऊन येऊया मच्छी मित्रांनो. बघूया चांगली असेल ती घेऊया. चला निघूया आता आपण. पार्थ, हे पार्थ, हा हत्ती.
ए मामी घेतली.
तर बघू शकता मित्रांनो काय काय आणलंय आज. एकच नंबर, एकच नंबर सगळं आहे. तर आता हे बनवूया मस्त. कांटा आहे, माकडा आहे आणि हे आता सगळं आता बनवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघायचा पण.
हातातच काढा.
मित्रांनो कांदा टमाटर कापून घेऊया पहिला पटापट आणि असे तुकडे करून घ्यायचे. आणि हा कांदा पण घ्यायचा कापून.
त्याच्यामध्ये आता ऑइल जाणार. तर मित्रांनो असा टोमॅटो आता आपण ढवळून घ्यायचा आहे.
असा परतून घ्यायचा.
त्यानंतर मसाले टाकून घ्यायचे आहेत मित्रांनो. हे लाल मसाला, मसाला, धनिया मसाला, त्यानंतर मित्रांनो बेस्ट, सगळ्यात बेस्ट कांदा लसूण, आला जिंजर पावडर, आला लसूण पेस्ट टाकून घेऊया मित्रांनो. थोडीशी, जास्त नाही, थोडीशी चवीनुसार. आणि हा कांदा लसूण बस झाला, जास्त नाही टाकायचा. त्यानंतर ते मित्रांनो मिक्स करून घ्यायचं आहे. एक नंबर. पूर्ण हा लाल टमाटा ना पूर्ण पूर्ण हे होऊ द्या. थोडा वेळ झाकण मारून घेऊया मित्रांनो. स्लो गॅस करूया. तर मित्रांनो बघा मस्त मसाला एकदम तयार झाला आहे. हा बघू शकता तुम्ही, एकदम लाल लाल. तुम्ही जर कोकणात नसेल तर तुम्हाला कळेल मित्रांनो. आता याच्यामध्ये एक हे टाकूया, आमसली म्हणजे कोकम. तर मित्रांनो कोकम टाकून घेऊया.
हे बघा कोकम, कोकमाने कसा फ्लेवर येतो मित्रांनो, एक वेगळाच. आणि आता आपल्याला फायनली टाकायचं आहे कोलंबी. ही बघा, जास्त नाही, थोडीशीच आहे. कोलंबी अशी टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर ती मिक्स करून घ्यायची आहे मित्रांनो. ऑलरेडी आपला मसाला शिजलेला आहे, फक्त आता वाफेवरती याला शिजवून घ्यायचं आहे.
मला जरा उठायचं.
मित्रांनो बघू शकता असं ऑइली ऑइली झाले. त्यांना असं स्प्रेड करायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायचे, कोथिंबीर. आणि चवीनुसार मीठ, मीठ पण मारून घ्यायचं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं मित्रांनो. आणि आता 15 ते 20 मिनटं त्याला झाकून ठेवायचं, असं झाकून ठेवायचं मित्रांनो. मित्रांनो बघू शकता कसं बनलंय. आता याला थोडं ढवळून घेऊया, थोडं खालून लागलंय, आपल्याला एकदम ड्राय बनवायचं आहे.
थोडं 5 मिनटात शिजेल मित्रांनो, ड्राय बनवूया आपण. आता असं 5-10 मिनटं शिजू देत मित्रांनो. तर मित्रांनो फायनली तयार झाले, बघू शकता तुम्ही. आता याला ठेवूया तिकडे उतरून. बघू शकता मित्रांनो किती जबरदस्त झालं आहे, एकच नंबर. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा, एकदा नक्की ट्राय करा तुम्ही पण. जास्त ऑइली पण नाही आणि जास्त हे पण नाही. आता मित्रांनो आता जेवायला बसूया. हे आमटी आणि हे आहे सुकट, हे कोलंबी भात आणि आता बसणार आहोत आम्ही जेवायला. तर तुम्ही पण या मित्रांनो जेवायला, एन्जॉय करूया. मित्रांनो आता आम्ही कसं जेवतोय, तर या मित्रांनो जेवायला इकडे सनसनीत.